या आयुर्वेदिक तेलाचे हे 12 उपाय हिवाळ्यात तुम्हाला निरोगी आणि फिट ठेवतील. केसांपासून हाडांपर्यंत अनेक समस्या गायब. हिवाळा सुरू झाला की अनेक आजार डोके वर काढत असतात, जसं की सर्दी खोकल्यापासून सांधेदुखी, हाडांचे त्रास या समस्यांना सामोरं जावं लागत असतं. तर आज मी तुम्हाला अशा आयुर्वेदिक तेलाचे 12 उपाय सांगणार आहे जे तुम्हाला आरोग्याच्या 12 समस्यांपासून दूर ठेवतील. तर हे तेल आहे मोहरीचे तेल. हिवाळ्यात मोहरीच्या तेलाचा वापर जेवणात करा किंवा औषधाच्या रूपात, हे प्रत्येक रूपात फायदेशीरच ठरते. मोहरीच्या तेलात असे अनेक पोषक तत्व असतात जे आपल्या आरोग्य, केस आणि स्किनवर फायदेशीर असतात. यामुळे मोहरीच्या तेलाचा वापर प्राचीन काळापासून खाण्यासाठी व शरीरावर लावण्यासाठी केला जात आहे. परंतु खूप कमी लोकांना माहीत आहे की मोहरीचे तेल पेनकिलरचे काम देखील करत असते. तर आज मी तुम्हाला मोहरीच्या तेलाचे काही रामबाण उपाय सांगणार आहेत. चला तर मग पाहूया कोणते आहेत उपाय. नंबर 1, मोहरीचे तेल सौंदर्यवर्धक देखील आहे. रूप आणि सौंदर्य उजळवण्यासाठी बेसन आणि हळदीमध्ये मोहरीचे तेल टाकून चेहऱ्यावर लावा, त्वचेवर लावा. त्वचा तेजस्वी आणि मुलायम होईल. नंबर 2, मोहरीच्या तेलात वेदनाशामक गुण आहेत. जर कान दुखत असेल तर 2 थेंब मोहरीचे तेल कानात टाका. वाटल्यास तुम्ही यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या देखील टाकू शकता. हा उपाय केल्याने कानाच्या दुखण्याचा जो त्रास आहे तो कमी होईल. नंबर 3, जर संधिवाताने त्रस्त असाल तर मोहरीच्या तेलात कापूर टाकून या तेलाने मालिश करा, वेदनेपासून आराम मिळेल. नंबर 4, मोहरीचे तेल हृदयाला निरोगी ठेवते. काही दिवसांपूर्वी Harvard School of Medical Science आणि सेंट जॉन मेडिकल कॉलेजमध्ये सोबतच संशोधन केले, ज्यातून समजले की मोहरीचे तेल खाणाऱ्या 71% लोकांना हृदयाचे आजार होत नाहीत. नंबर 5, जर कंबरदुखी असेल तर मोहरीच्या तेलामध्ये थोडेसे हिंग, ओवा आणि लसूण टाकून गरम करा आणि ते कमरेला लावा. हा मसाज केल्याने कंबरदुखीच्या त्रासापासून आराम मिळेल. नंबर 6, त्वचेच्या आजारांसाठी सुद्धा मोहरीचे तेल फायदेशीर आहे. या तेलामध्ये धोत्र्याच्या पानाचा रस आणि हळद टाकून गरम करा. हे तेल थंड झाल्यावर इन्फेक्टेड एरियावर लावा. डाग, खाज, रॅशेस यापासून तुम्हाला सुटका मिळेल. नंबर 7, नवजात शिशु आणि त्याची आई दोघांचीही मालिश करण्यासाठी मोहरीचे तेल फायदेशीर आहे. मोहरीच्या तेलाने मालिश केल्यानंतर आंघोळ घातल्याने शिशुला सर्दी होण्याची शक्यता कमी होते. नंबर 8, जर चेहऱ्यावर ब्लॅकहेड्स, पिंपल्स, सुरकुत्या असतील तर मोहरीचे तेल खूप फायदेशीर आहे. मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने शरीरावर सुरकुत्या पडत नाहीत. नंबर 9, मोहरीच्या तेलात मीठ टाकून दात आणि हिरड्यांवर चोळल्याने दात मजबूत राहतात. यासोबतच हिरड्यांमधून रक्त येणे इत्यादी समस्या दूर होतात. नंबर 10, पायांच्या तळव्यांवर मोहरीच्या तेलाने मालिश करून झोपा. डोळ्यांची कमकुवतता दूर होईल.
नंबर 11, मोहरीच्या तेलात थोडे हिना पावडर टाकून काही वेळ उकळा, नंतर हे गाळून केसांना लावा, केस गळतीची समस्या दूर होईल. नंबर 12, मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने रक्त वाढते, शरीरात स्फूर्ती येते, यामुळे शारीरिक थकवा देखील दूर होतो. तर मंडळी, हे होते मोहरीच्या तेलाचे 12 असे उपाय जे केल्याने हिवाळ्यामध्ये तुम्हाला अनेक आजारांपासून दूर ठेवण्याचं काम हे आयुर्वेदिक तेल करणार आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.